कर्जत तालुक्यातील कडाव परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतातून रिलायन्स गॅस पाईपलाईन लिमिटेड या कंपनीकडून खोदकाम करून पाईपलाईन टाकण्यात आली. परंतु पाईपलाईन टाकत असताना केलेले खोदकामाचे दगड, माती हे सर्व शेतात पडून असल्याने गेली अनेक वर्ष पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. सदर झालेले नुकसान हे रिलायन्स गॅस पाईपलाईन लिमिटेड या कंपनीकडून भरपाई देण्याचे आश्वासन शेतकऱ्यांना देण्यात आले. परंतु त्यासाठी ग्राम महसूल अधिकारी यांनी पंचनामे करावे, त्यानंतर आम्ही नुकसान भरपाई देऊ असे रिलायन्स कंपनीकडून शेतकऱ्यांना सांगण्यात आले. परंतु तहसीलदार यांनी आदेश देऊन देखील ग्राम महसूल अधिकारी यांनी पंचनामे केले नसल्याने कडाव परिसरातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी कर्जत तहसीलदार धनंजय जाधव यांना निवेदन देऊन शेतकऱ्यांना योग्य तो न्याय मिळावा अशी मागणी केली.
वर्षापूर्वी जी रिलायन्स लाईन, गॅस पाईपलाईन आमच्या शेतीतून गेली, ती शेती आमची नादुरुस्त केलेली आहे. ते सर्व आम्ही शेतकरी आहेत, प्रकल्पग्रस्त आहेत आणि कोकणात शेती ही कमी आहे आणि कमी असल्यामुळे त्यांनी मोठे मोठे दगड मुरुम काढून आमच्या शेतीची ह्या नादुरुस्त करून टाकले. त्यामुळं आम्हाला 7 वर्षात पीकही घेता आलेलं नाही. तरी शासनाचे किंवा रिलायन्स गॅस पाईपलाईनचे कुठलेही अधिकारी आजपर्यंत शेतकऱ्यांच्यापर्यंत आलेले नाही. काही तारखाही दिल्या होत्या आम्हाला, तर येऊन पंचनामे करून, पण कुठलाही शासकीय अधिकारी पण नाही आणि रिलायन्स गॅस पाईपलाईनचेही कुठले अधिकारी आजपर्यंत आलेले नाही.
या गोष्टीला किती वर्ष झाली साधारण?
जवळजवळ 7 वर्षे झाली, 7 ते 8 वर्ष.
त्यामध्ये कुठलाही अधिकारी तुमच्याकडे पंचनामा करायला आलेला नाही?
आलेले नाही आहे.
तुम्ही त्या संदर्भात कधी तक्रार दाखल केली होती किंवा मागणी केली होती?
आता आम्ही चिकार मागणी करतोय आणि त्याचं कोणीही दखल घेत नाही शेतकऱ्यांची.
मग आता आपण आज काय केलं? तहसीलदारांना निवेदन दिलं की काय केलं?
आज सर्व शेतकरी येऊन तहसीलदारांना भेटलो. तहसीलदारांना आम्ही निवेदन दिलेलं आहे, आमच्या व्यथा मांडलेल्या आहेत तहसीलदारांच्या पुढे. तरी शासकीय अधिकारी याची दखल घेऊन आम्हाला योग्य तो न्याय द्या, नाही तर आम्ही आमरण उपोषणाला बसण्याची तयारी आमची शेतकऱ्यांची सर्व झालेली आहे.
Karjat Liveसाठी रामदास माळी, कशेळे.